लोक निधी पुरत नाही, निधी पुरत नाही, म्हणून आज काका नाना आज एकत्र झाले. वरती आमदार काका असल्यामुळे निधीला कुठे निधी लागेल तेव्हा आता मंत्र्यासारखा निधी काका आणतात आणि इकडे नाना असल्यामुळे विशेष नाही, म्हणजे कामाची पद्धत नानाची एकदम भारी आहे. त्यामुळे इथं मी मतदार बंधूंना एकच सांगेन, येत्या 2 तारखेला जे आपल्या घरामध्ये घड्याळ हे चिन्ह एकदम सोपं आहे. जिथं आपले 25 उमेदवार नगराध्यक्ष 25 तिथं घड्याळ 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 हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आणि त्याच्या 2 तारखेला मतदान करायचं. त्यानंतर मी निखिल नागेंद्र मोरे यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द बोलावे.
नमस्कार. येथे उपस्थित सर्व मान्यवर, आमदार श्री दिलीप काकाजी बनकर, पिंपळगावचे विकास पुरुष माननीय श्री भास्कर नाना बनकर व इतर सर्व व्यासपीठ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंजिनियर गायकवाड साहेब व प्रभाग क्रमांक 11चे उमेदवार श्री संजू दादा मोरे, सौ विद्याताई लोंढे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे येथे बसलेले माझे मतदार बंधू भगिनींनो, मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर 2 तारखेला, येत्या 2 तारखेला नगर परिषदेच्या इलेक्शनला आपण या ठिकाणी सामोरे जाणार आहे आणि प्रभाग क्रमांक 11चे या ठिकाणी बोलायचे ठरले तर वार्ड क्रमांक 1 यापूर्वी होता आणि गेल्या 2 पंचवार्षिक मध्ये ज्यांना आपण निवडून दिले होते त्यांनी आपल्याला फक्त खोटी आश्वासने या ठिकाणी दिली होती आणि इथले अनेक समस्या असे, पाणी असो, गटारी असो, शौचालय असो, त्यांनी फक्त खोटी आश्वासने दिली आहे, कुठलेही चांगले कामे या ठिकाणी केली नाही. आणि शौचालयाच्या अभावामुळे माझ्या आया बहिणींना होणारी गैरसुविधा याची खंत मला वाटते. आणि आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी एकच पर्याय आहे, घड्याळ. तर माननीय दिलीप काका बनकर व माननीय भास्कर नाना बनकर यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढत आहे. तर येत्या 2 डिसेंबरला घड्याळाचे तिघे उमेदवार इंजिनियर गायकवाड साहेब, माननीय संजू दादा मोरे व विद्याताई लोंढे यांना घड्याळाच्या समोर बटन दाबून सगळ्यांनी भरघोस मतांनी विजय करा, हीच विनंती.
धन्यवाद निखिल दादा. संतोष भाऊ लोंढे.
सगळे सिद्धार्थनगरचे गोरगरीब जनतांना ज्या लोकांनी आपल्याला 20 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी सन्मान्य राजू अण्णांनी आपल्याला घरपट्ट्या लावून दिल्या, त्या राजू अण्णाचे भाऊ आपल्याबरोबर या वार्डातून उमेदवारी करत आहे, संजूदादा मोरे, हे साक्षी आहे आणि खरं पण आहे. लोक आज काही पण येऊन सांगतील आपल्याला, ते सगळं खोटे आहे आणि जे आश्वासनं देत आहे ते पण खोटे. हे लक्षात ठेवून आपण सुज्ञ मतदान करावं व घड्याळाला मतदान करावं. त्यानंतर आपल्याला पाण्याची गैरसोय होती. ज्यावेळेस नानांची सत्ता आली त्यावेळेस आपल्याला पाण्याचे घरोघरी नळ करून दिले. नंतर ज्यावेळेस गणेश भाऊ व आकाजी सरपंच झाले त्यावेळेस आपल्याला टॉयलेटचा प्रश्न सोडवला. त्यानंतर या लोकांनी इथून निवडून गेले गेले 10 ते 15 वर्ष या लोकांनी आपल्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही आणि आता ते लोक आपल्याला आश्वासन देत आहे, आम्ही तुम्हाला बोर करून देतो, बोरमध्ये मोटर टाकून देतो. हे फक्त कधी विलक्षण आल्यावर, याच्यापूर्वी का नाही? 15 वर्ष झाले या आपल्याकडे बघतही नाही. याचं काय कारण आहे? फक्त मतदानासाठी निवडून जायचं आणि पुन्हा आपल्याकडे बघायचंही नाही. एक गटर या लोकांनी तिथं गेले नाही, नानाकडे काम मागितलं नाही काम, तर हे काम आम्हाला करून द्या असं एकही मेंबर इथला म्हटला नाही. प्रत्येक वेळेस आपण 15 वर्षापासून या लोकांना निवडून दिलं. मग आता आपण ठरवले नाना व काकांनी का इथला स्थानिक उमेदवार द्यायचा आहे आणि यांच्याकडनं आपल्याला भरपूर कामं करून घ्यायचे. म्हणून सांगतो, यावेळेस 2 तारखेला घड्याळाला मतदान करा, विकासाला मतदान करा. हे बोलून थांबतो. नमस्कार.
यानंतर राहुल आंबोरे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काकाजी, तुमचं सगळ्यात महत्वाचं मनपूर्वक अभिनंदन असं करतो की सिद्धार्थनगरला पहिल्यांदा उमेदवारी भेटली. मोदीजी पण म्हणून हार्दिक अभिनंदन करतो आणि 100% आम्ही सगळे लोक तुमच्या मागे आहोत.
संतोष भाऊ हे तुमच्यासाठी भाऊ पण आमचे मामा आहे आणि यांची मामी आहे विद्याताई लोंढे. परत आपले संजयदादा मोरे घरी पण आले होते आणि तेच नगरसेवक अध्यक्ष पदासाठी उभे असलेले गायकवाड साहेब यांचं पण हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो सिद्धार्थनगरच्या वतीने. आणि 100% आम्ही तुमच्या मागेच आहोत, 100% तुम्हाला मतदान करणार, सगळ्या गोष्टी करणार. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यानंतर गायकवाड साहेब नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे आपण मनोगत व्यक्त करतो.
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिथेच घ्या ना साहेब, तिथे घ्या, तिथेच घ्या, तिथेच.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार करत मी माईक दोन शब्द बोलतो. मी स्थानिकच राहायला इथं आहे, कराटे कॉलनीतच राहतो आणि माझं बालपण, माझा जन्म पण पिंपळगावतीच झालेला आहे आणि माझी एकूण सेवा 40 वर्ष झाली. त्यात 10 वर्ष मी पिंपळगावमध्येच काम केलं आहे आणि आपल्या भागात पण बऱ्याच वेळा कामकाज करण्यासाठी येत होतो. शौचालय बांधणे, गटर्स बांधणे, भुजगट गटर करणे, रस्ता करणे आणि आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, आपल्या प्रभागातल्या काही ज्या अडीअडचणी असतील त्या मी स्वतः संजू दादा आणि लोंढेताई आणि नाना व काकांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्याचा प्रयत्न करीन असं मी आश्वस्त करतो. आणि आमच्या तिघांची पण निशाणी घड्याळी आहे, घड्याळासमोर बटन दाबून सर्वांना विजयी करा असं मी आवाहन करतो आणि थांबतो.
यानंतर आदरणीय पिंपळगावचे विकास पुरुष भास्कर नाना बनकर हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
येत्या 2 डिसेंबरला पिंपळगाव नगर परिषदेची प्रथम निवडणूक संपन्न होत आहे. त्या निवडणुकीसाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या तालुक्याचे आमदार दिलीपरावजी बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी पक्षाने पॅनल तयार केलेला आहे. आणि हे पॅनल तयार करताना सर्व भागाला कसा प्रतिनिधी मिळेल, आता राहुल सांगत होता की ही पहिली वेळ असेल की सिद्धार्थनगरला तुमचा हक्काचा नगरसेवक मिळणार आहे. कारण प्रत्येक वेळेस तुम्ही
बाहेरच्या बाजूच्या लोकांना मतदान करायचे किंवा ते उभे राहायचे. आणि मग आम्ही उमेदवारी देताना संतोष आम्ही हाच निर्णय घेतला की ज्या भागाला कधीच प्रतिनिधी मिळालं नाही, संधी मिळाली नाही, त्या भागाला उमेदवारी दिली पाहिजे. आता तुमची जबाबदारी एवढी आहे की जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर ती उमेदवारी दिल्यानंतर निवडून आणण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही तर आहेच, आमचे प्रयत्न करू, पण तुमची पण जास्त जबाबदारी आहे की आपल्या भागाला मिळालेली उमेदवारी आपण एक गठ्ठा मतदान पॅनलला द्यायचं. संजू दादा असतील, विद्याताई असतील आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गायकवाड साहेब. आता संजू दादा बाबतीत सांगायचं तर संजू दादा माझ्याबरोबर जवळजवळ 12 वर्ष ग्रामपालिकेमध्ये सदस्य होते, उपसरपंच होते. मग आम्ही अनेक योजना राबवल्या. काही ठिकाणी रस्ते झाले, काही ठिकाणी गटर झाले, काही ठिकाणी पाणी दिलं, काही ठिकाणी लाईट दिलं. परंतु सर्व कामं करताना ग्रामपंचायतीची परिस्थिती, इतकं मोठं गाव झाल्यानंतर मुळातच पगाराला लागायचे दर महिन्याला 40 लाख, लाईट बिल यायचं 15 लाख, डिझेल बिल यायचं 5 लाख, जवळजवळ आलेलं 70% उत्पन्न हे प्रशासकीय कामकाजावर खर्च व्हायला लागलं. त्यामुळे शासनाने निर्णय घेतला की ज्या ज्या मोठ्या ग्रामपंचायती असतील त्या ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर करायचं. निर्णय झाला. आम्ही सर्वांनी त्या नगर परिषदेचं स्वागत केलं आणि स्वागत करत असताना ज्यावेळेस आरक्षण जाहीर झालं तेव्हा आम्ही खुल्या दिलाने आदिवासी समाजाचा नगराध्यक्ष या गावात बसेल म्हणून आम्हाला निश्चित आनंद झाला. आणि तो मग आम्ही उमेदवाराचा शोध घेतला. शोध घेताना आमच्या लक्षात आलं की तुम्ही ज्यावेळेस या रस्त्याने येत असाल त्यावेळेस 2-3 नंबरचंच घर गायकवाड साहेबांचं आहे, राहायला बी तुमच्याच वार्डात आहे. म्हणजे 11 नंबर जो प्रभाग आहे त्या प्रभागाचा नगराध्यक्ष करायचा आहे आणि सिद्धार्थ नगरला नगरसेवक करायचा आहे. त्याचबरोबर आमच्या संजू दादाला पण नगरसेवक करायचा आहे. म्हणून तुमची जबाबदारी मोठी आहे, त्याप्रमाणे तुम्ही एकदा संधी द्या यांना. आणि मग कामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आता संतोष शेठ सांगत होते आमचे की पाणी जरा कमी मिळतं, शौचालयाचा प्रश्न आहे, जागेचा प्रश्न असा आहे की
जेव्हा घरकुल तयार होतं, मध्ये घरकुलाचा प्रयत्न केला, पण जागेची तांत्रिक अडचण आली. आता नगर परिषद झाल्यामुळे ती अडचण दूर झाली आणि नगर परिषदेच्या माध्यमातून जे काही घरकुल होईल ते आता 2.5 लाख रुपयाचं होईल आणि पूर्वी व्हायचं ते 1,35,000चं. मग त्याला जागेची अडचण, आता नगर परिषद झाल्यामुळे सगळे गव्हर्नमेंटची जागा धरली जाते आणि ग्रामपंचायत असल्यामुळे जागेच्या बाबतीत इथं या जागेला एक वेगळा शेरा पडलेला असल्यामुळे आमचे पण हात बांधलेले होते. आम्हाला फार वाटायचं की इथं एक पक्की इमारत द्यावी, पक्क काहीतरी काम करावं, परंतु जे समजदार असतील तेव्हा त्यांनी पाहिलं असेल याच्या जो काही सातबारा असतो या सातबाराला नियोजित पिंपळगाव तालुक्याच्या कार्यालयासाठी राखीव जागा. आता नगर परिषद झाली, आता जसे आपण शॉपिंग कॉम्प्लेक्स सगळे त्या टपऱ्या आता ह्या सगळ्या सरकारच्या झालेल्या आहेत. पूर्वी ग्रामपंचायत असताना होत नव्हत्या, आता सरकारच्या झाल्यामुळे नगर परिषदेच्या झाल्या आणि नगर परिषद इथे आता काही पण करू शकतं आणि त्याला काही करायचं असेल, कामं करायचे असेल तर मग आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला पाहिजे. मग आम्ही सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राचा जसा विकास होत आहे. अजितदादांनी एक तुम्हाला चांगली एक योजना दिली माझ्या महिला भगिनींना. महिला भगिनींना काय योजना दिली? लाडकी बहीण. लाडकी बहीण म्हणजे तुम्हाला ज्या ज्या लाडक्या बहिणी आहे, ज्यांची केवायसी झालेली आहे, ज्यांनी फॉर्म भरून दिलेला आहे, यांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळत आहे. याचं श्रेय जातं फक्त अजितदादा पवार, कारण ते या राज्याचे अर्थमंत्री आहेत. आणि मग अजितदादा उद्या येतात, मग ज्या माणसाने तुम्हाला 1500 रुपये महिन्याला दिले त्या माणसाचं स्वागत करा, त्यांचे विचार ऐकायला या. त्यांचे विचार ऐकून नाही, ते जे घोषणा करता ती सत्यात उतरवता. म्हणजे अजितदादा नेहमी सांगता, कारण उद्या ते सांगतील का ही नगर परिषद मला निवडून द्या, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा निधी देईन, हे अजितदादाचा शब्द असतो. म्हणून अजितदादा उद्याच्या सभेमध्ये निश्चित जाहीर करतील का तुम्ही मला 25 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष द्या आणि करोडो रुपये तुम्ही शासनाकडून घ्या, तुमच्या गावाचा सर्वांगीण विकास केला जाईल, असं निश्चित उद्याचा तुम्हाला आम्हाला शब्द मिळेल. म्हणून आम्ही अजितदादाचं नेतृत्व स्वीकारलं आणि आम्ही त्या पक्षात प्रवेश केला. आता ग्रामपंचायतीला उत्पन्नाच्या अडचणी असायच्या, नगर परिषदेला तो विषय संपलेला आहे. आता अनेक बाबतीत विकास करायचा आहे. मधल्या काही घटनेमध्ये एक महिन्यामध्ये आमदार साहेबांनी जवळजवळ 28 कोटीची कामं या पिंपळगाव शहरामध्ये आणली. राजाभाऊ, तुम्हाला माहित आहे, तुम्ही त्या पक्षाचे शहराचे अध्यक्ष आहे, तुम्ही बघत असाल की तुमचा वार्ड नंबर 1 असेल, वार्ड नंबर 2 असेल, वार्ड नंबर 9 असेल, वार्ड नंबर 7 असेल, वार्ड नंबर 3 असेल, अशा अनेक वार्डामध्ये आता कामं चालू झालेली आहेत. त्यावेळेस ती ग्रामपंचायत होती, आता नगर परिषद म्हणून पहिल्यांदा जे काही काम आणायचे असेल निश्चित मग विद्याताई असतील, आमचे संजूदादा असतील आणि गायकवाड साहेब. कारण शेवटी जसं आपण आता मागे आपण प्रिपोलिंग बघतोय, हे बनवायचं असेल तर कोणतरी इंजिनियरनी बनवलं असेल, म्हणजे हे गायकवाड साहेब इंजिनियर. ज्या ज्यावेळेस मी ग्रामपंचायतमध्ये सरपंच होतो किंवा माझी अक्का होत्या त्या त्या वेळेस जर कोणत्या रस्त्याचं इस्टिमेट बनवायचं असेल, पाईपलाईनचं बनवायचं असेल, खडीकरण करायचं असेल, डांबरीकरण करायचं असेल, तर कॉन्क्रीटीकरण करायचं असेल, तर ते इस्टिमेट बनवण्याचं काम 10 वर्षापासून गायकवाड साहेब जिल्हा परिषदमध्ये नोकरी करत होते. ज्या मार्च मध्ये आता 25 मध्ये ते रिटायर झाले. मग रिटायर झाल्यानंतर जेव्हा आरक्षण निघालं आदिवासीचं तेव्हा आम्ही सर्वांनी विचार केला. मग त्यामध्ये विश्वासराव मोरे असतील, दिलीप नाना असतील, तानाजी तात्या असतील, सुरेश खोडे असतील, चंदू पाटील असतील, या सर्वांनी निर्णय घेतला की आता आपल्याला एक सुशिक्षित इंजिनियर माणूसच नेमायचा नगराध्यक्ष पदाला, म्हणून आम्ही निर्णय घेतला. आणि आज जरी गायकवाड साहेब कमी बोलता पण त्याचे एक काम आहे, बाते कम काम ज्यादा. जसं राजीव गांधी असेच सुरुवातीला काम करायचे, राजीव गांधी कमी भाषण करायचे, पण काम त्यांनी 5 वर्षात जे केलं त्याच टाईपचं काम निश्चित मला गायकवाड साहेबांकडनं अपेक्षित आहे. आम्ही सगळे गायकवाड साहेबांना साथ देऊ आणि या प्रथम तुम्हाला जो काही नगरसेवक मिळणार आहे ही संधी सोडू नका तुम्ही. ही तुम्हाला अनेक इच्छुक उमेदवार होते, संतोष तुला माहिती आहे किती उमेदवार होते. तुझा विचार आम्ही एकच केला की आता जर तू या भागात राहत नाही पण तुझं वास्तव्य काय, तू लहानचा मोठा म्हणजे संतोष शेठ तुला या जागेने बनवलं, बरोबर. आता काही ना नगरसेवक हीच जागा करेल असा एवढा आम्हाला विश्वास असल्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण हे तिन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून द्या आणि आपले आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकासाचे कामं हे निश्चित पुढच्या भविष्यकाळात काका करतील एवढा मला आत्मविश्वास आहे. म्हणून मी तुम्हाला एकच सांगेन की 2 तारखेला आपण घड्याळाचं निशाणी बघा. पहिलं घड्याळ राहील नगराध्यक्ष पदाचं, दुसरे 2 घड्याळ राहतील नगरसेवक पदाचे, 3 शिक्के मारा आणि या तिघांना प्रचंड मताने विजय करा. कारण मी प्रभाग 4 मधून निवडणूक लढवत आहे. आम्ही असे अनेक उमेदवार 25, पहिले तरी 17 लोक होते, आता ही संख्या झाली 25. म्हणजे निश्चितच आता नगरसेवक वाढले, कामाचा व्याप वाढेल, कामाला गती येईल आणि प्रत्यक्ष काम चांगल्या पद्धतीने होतील याचा मला आत्मविश्वास असल्यामुळे मी शेवटची विनंती करतो, घड्याळ, घड्याळ आणि घड्याळ. जय हिंद.
पिंपळगाव नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या 2 तारखेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष निवृत्ती डंबाळे, आता ज्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, जे आमचे मार्गदर्शक, या गावाचा कानाकोपरा ज्यांना माहिती आहे ते भास्कर नाना, या ठिकाणी या प्रभागाचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंजिनियर शरदजी गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे प्रभागासाठी ज्यांना उमेदवारी दिली तसे संजयदादा मोरे, या सिद्धार्थनगरमध्ये ज्यांचं लहानसं मोठेपण या ठिकाणी झालं असे संतोष लोंढे यांच्या सुविद्य पत्नी या ठिकाणी लोंढेताई, विद्याताई लोंढे, त्याचप्रमाणे मालतीताई मोरे यांनी या ठिकाणी भाषण केलं. असा राजू अण्णाचा चिरंजीव निखिल सुद्धा या ठिकाणी बोलला. आणि माझ्यासमोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनी, तरुण सहकारी मित्रांनो, सिद्धार्थनगरमध्ये आपण बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी राहतात. अडी अडचणीच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती आहे की अडी अडचणीतून आपण या ठिकाणी मार्ग काढतो. कारण या परिसरामध्ये जात असताना या सिद्धार्थनगरच्या दोन्ही साईडने आपले त्या ठिकाणी मुळे आहेत आणि तुमच्या अडी अडचणी किंवा तुम्ही कामाला जाण्या येण्यासाठी या ठिकाणी येतात आणि त्या दृष्टिकोनातून तुमच्या ज्या आता संतोष लोंढे असेल, हा लहानसा मोठा या ठिकाणी झाला, एक चांगला व्यापारी त्या ठिकाणी झाला आणि समाजाचं काहीतरी देणं लागतं या उद्देशाने त्यांनी पण सांगितलं मला या समाजासाठी काहीतरी करायचं आहे. तो दृष्टिकोन या ठिकाणी डोळ्यासमोर त्यांनी त्या ठिकाणी ठेवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुद्धा राजाभाऊ या ठिकाणी आहेत, श्यामभाऊ या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी पप्पू गायकवाडनी प्रास्ताविक त्या ठिकाणी केलं आणि सातत्याने 7-8 दिवसापासून प्रचारामध्ये फिरत असताना त्या गावाच्या ज्या काही अडी अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न पण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केला. काही ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक कामं त्या ठिकाणी करता आली, काही कामं करता आली नाहीत. खरं तर पाण्याचा प्रश्न खूप मोठा होता. पाईपलाईन इकडं मार्केट कमिटीपर्यंत आली होती. नंतरच्या काळात आपण सिद्धार्थनगरपर्यंत ती पाईपलाईन आणली आणि आपल्याला पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटला. आता घरकुलाच्या बाबतीत सुद्धा बोलायचं झालं तर नाना या ठिकाणी बोलत होते, ही जागा शासनाच्या नावावर असल्यामुळे आपल्याला घरकुलं त्या ठिकाणी देता आले नाही आणि तो दृष्टिकोन निश्चित नगरपालिका नगर परिषद झाल्यानंतर तो प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे. आणि म्हणून साठी जे जे आपण प्रश्न असतील त्या ग्रामीण भागामध्ये राहणारे सगळे आमचे आदिवासी असतील, दलित असतील, सर्व अल्पसंख्याक असतील, या लोकांना हक्काचं पक्क घर त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्यासाठी युती सरकारच्या माध्यमातून मागे त्या ठिकाणी GR त्या ठिकाणी काढला आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी घर मिळावं. पण काही त्रुटी त्या ठिकाणी राहून गेल्या. एक 50% त्याच्यावर पैसे त्या ठिकाणी घ्यायचे आणि ते पैसे भरणं सर्वसामान्य जनतेला शक्य नव्हतं, म्हणूनच त्या ठिकाणी मूल्यांकन सुद्धा आपल्याला करता आलं नाही. अशा अनेक अडचणीतून आपण या ठिकाणी मार्गक्रमण करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्यांनी माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली. आपल्या सर्वांना माहिती आहे की या तालुक्याचा आमदार मी मागच्या काळामध्ये असताना आता पण त्या ठिकाणी आहेत. 1,07,000 फॉर्म एकट्या निफाड तालुक्यातून आपण त्या ठिकाणी भरून दिले. कधी विचार केला नाही. अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलं, तहसीलदार असेल, प्रांत असेल, जेवढ्या जेवढ्या महिला त्या ठिकाणी फॉर्म भरत असेल ते फॉर्म भरा, त्यांना त्या ठिकाणी लाभ मिळाला. त्याच खात्याच्या मंत्री त्या ठिकाणी आदिती तटकरे त्यांच्याकडे महिला बाल कल्याण खातं होतं आणि त्यांनी ते GR काढत काढत आपल्याला मोठ्या प्रमाणात लाभ त्या ठिकाणी झाला. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महिला भगिनींचं खूप मोठं योगदान त्या ठिकाणी राहिलं. आणि कायमस्वरूपी योजना चालू राहण्यासाठी देखील अजितदादा या राज्याचे अर्थमंत्री असल्यामुळं 11 वेळेला त्यांनी अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि त्याच अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून काम करतात. आता आपल्याला गावाचा चेहरा मोहरा बदली करण्यासाठी भास्कर नाना असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या 15 दिवसापूर्वी त्या ठिकाणी प्रवेश केला आणि निश्चितच एकच निशाणी त्याची घड्याळ निशाणी आहे. आपल्या सर्वांना घड्याळ हे काही परकं नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला खूप मतं देऊन या गावाने मदत त्या ठिकाणी केलेली आहे. या तालुक्याचा विकास करत असताना पिंपळगावचं सुद्धा जे योगदान आहे ते अतिशय महत्वाचं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि निश्चितच अजितदादा या ठिकाणी उद्याला आपल्याला आपल्याच भागामध्ये या ठिकाणी संध्याकाळी 8 वाजता पिंपळगाव मर्चंट बँकेच्या समोर त्यांची सभा त्या ठिकाणी होणार आहे. आपले कामधंदा आटपल्यानंतर आपल्याला सुद्धा मोठ्या संख्येने त्यांचे विचार ऐकण्यासाठी त्या ठिकाणी यायचे आहे. उद्याला त्यांच्या 6 सभा बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये असल्यानंतर 7वी सभा त्या ठिकाणी एक ओझरला, भगूरला एक सभा, 6वी 7वी एक ओझरला आणि एक शेवटची सभा सांगता सभा जी म्हणतो ती दरवेळेस त्यांची बारामतीला शेवटची सभा असायची, ती सभा आपल्याला पिंपळगावला या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या सभेला सुद्धा उपस्थित राहायचं आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी 2 तारखेला त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. 2 तारखेला मतदान जाताना सकाळी 7:30 वाजता मतदान त्या ठिकाणी सुरू होईल. या ठिकाणी आपल्याला 3 मतं द्यायचा अधिकार या प्रभागामध्ये आहे. एक अध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी आहेत. इंजिनियर आपले शरदजी गायकवाड त्यांना त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. दुसरं विद्याताई लोंढे यांना त्या ठिकाणी मतदान करायचंय आणि संजू दादाला त्या ठिकाणी मतदान करायचंय. असे 3 मतं देण्याचा अधिकार या प्रभाग क्रमांक 11 मध्ये आपल्या सर्वांना आहे. जे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रामाणिकपणे आतापर्यंत आपण त्या ठिकाणी निश्चितच तुम्हाला मदत त्या ठिकाणी केली. ती ग्रामपंचायतच्या माध्यमातून झाली असेल, बाजार समितीच्या माध्यमातून झाली असेल, विधानसभेच्या माध्यमातून झाली असेल, रस्त्याचे प्रश्न असतील ते सोडवण्यात आले असतील, काही प्रश्न निश्चित राहिले असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य आणि आशीर्वाद या ठिकाणी मिळाल्यानंतर ही नगर परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात आल्यानंतर जे जे म्हणून काही प्रश्न राहतील ते सुटल्याशिवाय राहणार नाही, ही सुद्धा ग्वाही आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. निवृत्ती आपले सगळेच माणसं सर्व या ठिकाणी राहतात. सिद्धार्थनगरमध्ये आमचे सर्व बांधव सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी राहतात. त्यामुळे आपल्या सर्वांना एक माझी हात जोडून विनंती तर पहिल्यांदाच या भागामध्ये उमेदवारी मिळत असताना निश्चित आपली खूप मोठी जबाबदारी आहे. आपण तुमचा विश्वास टाकला आणि संतोषने सुद्धा खूप चांगलं काम करत असताना संतोषची त्या ठिकाणी मागच्या वेळेला इच्छा होती, आपण पूर्ण करता आली नाही, परंतु आता ती इच्छा पूर्ण करत असताना आपल्या सर्व सिद्धार्थनगरमध्ये जेवढे रहिवासी असतील त्यांनी सर्वांनी एक विचार करून खऱ्या या चिन्हाच्या बरोबर आपण राहिल्यानंतर निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता या नगरपालिकेत आल्याशिवाय राहणार नाही, ही सुद्धा खास मला त्या ठिकाणी शाश्वती आहे. आणि तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून उद्याच्या सभेला अजितदादा पवार त्या ठिकाणी येणार असल्यामुळे त्या सभेला सुद्धा संतोष आपल्याला त्या महिलांना त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी यावं लागेल. पुरुष मंडळी त्या ठिकाणी येते. 8 वाजता त्या ठिकाणी सभा असल्यामुळे त्या सभेला त्या ठिकाणी या. 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून या गावामधील जे 25 नगरसेवक जे आपण उभे केलेले आहेत, एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल, 26 उमेदवारांना घड्याळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी परत एकदा एकच सांगतो, गाफील राहू नका. तुमच्या शेजारचा नगरसेवक इथं होतो. सिद्धार्थनगरवासियांना माझे हात जोडून विनंती, हा चान्स परत येणार नाही बरं का. हे काका नाना माध्यमातून हा आपल्याला नगरसेवक संतोष भाऊ लोंढे, विद्याताई लोंढे यांनी आले. त्याच्यामुळे गाफील राहू नका. कोणी काय सांगाल म्हणून काय सांगाल, फक्त घड्याळ घड्याळ घड्याळ. धन्यवाद.